हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आंघोळ वगैरे झाली, सगळं झालंय, काम वगैरे सगळं झालं, स्वयंपाक पण झालेला आहे, फक्त आता जेवण करायचे राहिलेले आहेत, मिस्टर झोपलेले आहेत. तर आज ना मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे माझा एक्सपिरियन्स सांगणार आहे, माझा ऑनलाईन मी जी काही shopping करते त्याच्या बाबतीत. ते मिंत्रा झालं, मीशो झालं, नंतर फ्लिपकार्ट झालं. फ्लिपकार्टवरून तर मी सारखंच ऑर्डर करायला असते, म्हणजे ग्रोसरी बरं, दुसरं काय नाही. फ्लिपकार्टवरून माझी दुसरी काही shopping नसती कपड्याची वगैरे, फक्त ग्रोसरीची असती, भाजीपाला हे ते ते म्हणजे दहा मिनटात येते, पंधरा मिनटात येते, त्याच्यामुळं फ्लिपकार्टवरून दररोजच असते काही ना काही, दररोज म्हणजे एकाच दिवस करून तर असतेच. पण मिंत्रावरून आणि मीशोवरून माझा जो कोणता एक्सपिरियन्स आलेला आहे तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आणि त्याचबरोबर माझं एक मीशोचं पण पार्सल आलेलं आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ते आता आत्ताच आलं आहे, म्हणजे जस्ट चला म्हणलं लगेचच दाखवून पण द्यावं. आणि काय माहिती त्या पार्सलचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता वाटतं, त्याच्यावर जे स्कॅनर आहे ना ते स्कॅनच होत नव्हतं, इथलं पूर्ण हे झालंय, निघलंय त्याच्यावरचं स्कॅनर पूर्ण निघलंय, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होईल होता. तो डिलिव्हरी बॉय मला म्हणत होता की तुम्हाला उद्या परवा दिलं तर चालेल का? मी म्हणलं नको, म्हणलं मला आजच पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी थोडं घ्यायला वेळ लागला, कारण त्याला ओ टी पी वगैरे त्यांना फोन वगैरे करून विचारलं त्याच्या जे कोण असतील त्याच्यावरचे त्यांना की देऊ का नको, कसं करू, असं तसं तसं तसं. तर ते म्हणत होते नको देऊ आजच्या दिवस, उद्या परवा दिलं तर चालेल का म्हणा मॅडम. मी म्हणलं नको, मला म्हणलं आजच पाहिजे म्हणलं मला. मग त्यांनी ओ टी पी दिल्याच्या नंतर तर होतंय, पण ह्याच्या आधी असं कधी झालं नाही की ते स्कॅन करावं लागलं. म्हणजे खालचं हे जे प्लास्टिक बॅग आहे ना ह्याच्यावरचं स्कॅनर कधी स्कॅन केलं असं कधी माझ्यासमोर तर झालं नाही, आज पहिल्यांदाच झालंय. इतर वेळी कसं ओ टी पी फक्त येतंय आणि होऊन जातंय, पण ह्यावेळेस काय माहीत काय झालं होतं, काहीतरी नाही बहीण असेल त्यांचं आणखीन. तर चला, त्याच्यामुळे घ्यायला पण वेळ लागला. आणि ह्याच्यामध्ये काय आहे ते मी तुम्हाला दाखवते आता पटकन, आणि मी पण बघते की कसं आलंय ते, कारण आता खूप दिवस झाले मी मीशोवरून ऑर्डर केलीच नव्हती. त्या दिवशी जी त्या दिवशीची जी मी हे दाखवली ना काय एच आर एक्सची पॅन्ट, तर ती पण मी चेंज करणार आहे, कारण क्वालिटी अजिबात सुद्धा चांगली आली नाही. एक एकच दिवस मी घातली, किती एकच दिवस घातली तर त्याला एवढे गोळे आलेत ना, खूप म्हणजे खूप जास्त. असं कोणी म्हणणार पण नाही की <laughs> एक दिवस वापरले म्हणून, असं वाटेल की किती पाच सहा महिने झाले असेल वापरून त्याला, अशी तर क्वालिटी झाली बापरे. मी तर म्हणून मी ती कॅन्सल म्हणजे मी ती कॅन्सल करणार आहे, ठेवणार नाहीये. आणि आणखीन एक जी मागवली होती ना ती पण मी कॅन्सल केली, म्हणजे रिटर्न केलेली. रिटर्न म्हणजे यायच्या आधीच मी रिटर्न केली. आता ही अशी निघली म्हणल्यास ती पण तशीच निघणार ना, त्याच्यामुळे घेऊन कायच फायदा ना, त्याच्यामुळे आताच नाही मी घेणार. वाटलंच तर दुकानातून घेऊन घेईन किंवा ऑनलाईनच दुसरी कोणती बघेल, किंवा मी तुम्हाला दाखवते ती पॅन्ट असली जर खराब झाली ना, खराब म्हणजे पूर्ण गोळे आले त्याला, पूर्ण गोळे आलेत. एक मिनिट मी दाखवते पॅन्ट. तर मी ना आता पॅन्ट जाऊन आलेले, तर तुम्हाला दाखवते ह्याला किती गोळे आले ते. दिसायला लागलेत का कॅमेऱ्यामध्ये? हो का, हे बघा, हे दिसत असतील कॅमेऱ्यामध्ये केवढे गोळे आलेत. आणि हे फक्त इथंच नाही झालेलं, पूर्ण पॅन्टला झालेलं आहे.
पूर्ण पॅन्टला. हे बघा, इथं आतमध्ये पण, आतमध्ये तर खूप सगळ्यात जास्त, आतमध्ये तर बघा केवढी जास्त, किती जास्त झालेत, केवढे गोळे आलेत लगेचच. एक किती एकच वेळेस वापरले मी आणि ह्याचं आणखीन एकदाही धुणं सुद्धा झालेलं नाही, मी एकदा सुद्धा धुतलेलं नाहीये तरी सुद्धा. नशीब मी ह्याची बॅग वगैरे टॅग वगैरे सगळे ठेवले होते ठेवले होते म्हणजे <laughs> त्या ह्याच्यासारखं नाही केलं. डीमार्टचं जे मी टी शर्ट घेतलं होतं ना त्याच्यासारखं मला चेंज करताना प्रॉब्लेम झाला, चेंज म्हणजे काय ते झालंच नाहीये, त्याच्यामुळे ह्याच्या बाबतीत मी तसं होऊ दिलं नाही, कारण त्याचं बिल वगैरे टॅग वगैरे सगळे मी ठेवले जपून. तर मिंत्रावरून घेतली होती आणि एच आर एक्सची घेतली होती, ब्रँडेड घेतली होती. मी फर्स्ट टाइम घेतली आणि फर्स्ट टाइम माझा एक्सपिरियन्स असा झालाय. बघा कधी कधी असं पण असते की ब्रँडेड गोष्टी पण अशा निघू शकतात एकाच ह्याच्यामध्ये, एकाच काय म्हणते त्याला, एकाच यूजमध्ये असे पण होते कपडे. त्याच्यामुळे ब्रँडेड कपडे घ्यायचे का नाही, मी तर पहिल्यांदाच घेतले होते. <laughs> तर असू द्या, मी ती पॅन्ट चेंज करणार आहे. त्याचे बॅग वगैरे टॅग वगैरे सगळं तसंच ठेवले. आता मी तुम्हाला दाखवते मी मीशोवरून काय मागवले ते. चला ओपन करूयात. कात्री कुठे गेली? कात्री ओपन करते. तर तर ह्या मी घेतलेल्या आहेत कुर्ती दोन, एक ब्लॅक आणि एक येलो. आणि ह्या आहेत फिडिंगच्या कुर्ती. मी आता तुम्हाला ओपन करून दाखवते कशा आहेत त्या, मी पण बघितलेल्या नाही आहेत. म्हणजे एल साईज मागवली मी, कारण मला एलच लागते. कॉटन आहे, नाईस, छान आलेले आहेत. आणि कॉटन आहे, धुतलं की आणखीन थोडंसं श्रिंक होणार. आणि पहिल्या ज्या होत्या ना माझ्या, ते कॉटन नाही आहेत, ह्या प्युअर कॉटन आहेत. I think मला वाटतंय धुतल्याच्या नंतरही पण तशाच होते. मस्त आल्यात, खाली पण लांबपर्यंत आल्यात, पूर्ण पायाच्या घोटापर्यंत आल्यात, पण हे धुतल्याच्या नंतर वापस श्रिंक होणार आहे. आणि ह्या ना मी फिडिंगच्या घेतलेल्या आहेत. फिडिंगच्या घेणार नव्हते शक्यतो, पण जाऊ द्या म्हणलं फिडिंगच्याच घेऊयात, कारण कधी आपण बाहेर वगैरे जातो त्याच मग काय ते हे घातल्यास काय ते कुर्ती, कुर्तीच म्हणते हां, कुर्ती वगैरे घातल्याच्या नंतर टी शर्ट वगैरे घातल्याच्या नंतर प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे नको म्हणलं एवढं एक वर्ष आपण ह्याच कुर्त्या वापरूयात. त्याच्यामुळे मी ह्या फिडिंगच्या कुर्त्या घेतल्यात, दोन्ही पण फिडिंगच्याच आहेत बरं. आणि ह्या मला किती चारशे एकोणचाळीस, हो चारशे चारशे एकोणचाळीसला पडलेल्या आहेत. जर तुम्हाला पाहिजे असतील तर मी ह्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी घेऊ शकतं. दोन्ही पण छान आहेत. ही आहे एक ब्लॅक कलरची, छान आहे. ह्याच्यावरची मला डिझाईन पण आवडलेली आहे, किंवा मी तुम्हाला घालून दाखवते. ही एक झाली, दुसरी येल्लोवाली एक. डिफेक्टिव्ह तर नाही आहे ना कुठं. येल्लोवाली पण छान आली, आवडलं मला. सेम आहे, दोन्ही पण सेमच आहेत, फक्त कलर वेगळे आहेत आणि प्रिंट वगैरेची वरची वेगळी आहे. झिप वगैरे आहेत का ह्याच्या व्यवस्थित? हम्म छान आहेत, क्वालिटी एकदम छान आलेली आहे. मी ह्याच्या आधी पण घेतले होते ना, त्या एकदम छान लागल्या होत्या आणि तुम्ही बघताच आहे मला, मी दररोज वापरते ती कुर्त्या, त्याच्यामुळं क्वालिटी क्वालिटीच्या बाबतीत काहीच इश्यू नाही आहे. जर तुम्हाला कोणाला घ्यायच्या असतील तर घ्या. बघा छान आहेत. ह्या अशा आहेत दोन कुर्त्या, मी तुम्हाला घालून दाखवते. तर ही बघा मी घातलेली आहे. तर ही बघा मी घातलेली आहे, कशी दिसायली सांगा मला. आणि फुल फुल म्हणजे फुल लेंथ आलेली आहे बरं, पूर्ण पायाच्या घोटापर्यंत आलेली आहे माझी, कारण तसंही माझी हाईट जरा कमीच आहे आणि मी हा एल साईज मागवलेला आहे, त्याच्यामुळे पण थोडीशी लेंथ लांब झाली असेल मला. किंवा तुम्ही जर घेतली, तुमची जर हाईट थोडी जास्त असेल तर थोडंसं किती एक दोन इंच वर येईल. कशी दिसायली मला सांगा ही कुर्ती, एकदम परफेक्ट आलेली आहे. धुतल्याच्या नंतर श्रिंक होणारच आहे ही. हे बघा, तर ही झाली माझी येलोवाली कुर्ती. आता तुम्हाला दाखवते दुसरी ब्लॅकवाली कुर्ती कशी आहे ती घालून. तर ही आहे दुसरी ब्लॅकवाली कुर्ती, कशी दिसायली ही पण सांगा मला. छान आलेली ही पण. ह्याची ही पण सेम, ह्याची लेंथ ह्याची लेंथ फक्त अर्धा इंच, त्याच्यापेक्षा थोडीशी कमी वाटायली बरं मला घातल्याच्या नंतर, कारण तो जो येलो आला आहे ना तो पूर्ण पायापर्यंत यायला आहे आणि हा थोडासा घोट्यापर्यंत, म्हणजे घोट्याच्या थोडंसं एक इंच वर यायला लागलाय, पण छान आलेले आहेत, एकदम परफेक्ट बसलेली आहे, कुठंच काही प्रॉब्लेम नाही आहे, डिफेक्टिव्ह वगैरे नाही आहे पीस. माझी कपड्याची shopping शक्यतो जास्त ह्याच्यावरूनच असते, मीशोवरून. आणि मी फर्स्ट टाइम जे ह्याच्यावरून घेतलंय ना मिंत्रावरून, त्याच्यावरून फर्स्ट टाइमच घेतलं होतं बरं मी. मिंत्रावरून मी कधी shopping करत नाही, आमचे मिस्टर करतात मिंत्रावरून shopping जास्त बरं.
आमचे मिस्टर मिंत्रावरून टी शर्ट वगैरे घेते त्यांच्यासाठी, ट्रॅक पॅन्ट वगैरे, पॅन्ट वगैरे. तर त्यांचं एकदम व्यवस्थित आहे, त्यांना सगळं येत आहे बरोबर, परफेक्ट. आणि काय ते क्वालिटीच्या क्वालिटीच्या बाबतीत पण काहीच प्रॉब्लेम नसते. पण मी तर पहिल्यांदाच ऑर्डर केला होता आणि माझ्या बाबतीत पहिल्यांदाच असं झालं. त्याच्यामुळे मिंत्रावरून शक्यतो नाही मी आता करणार, मिंत्रावरून करणार नाही, कारण की मला पहिलाच एक्सपिरियन्स खूप बॅड आलेला आहे. एकाच वॉशमध्ये कसं असं होईल का बरं, नवीन ते पण ब्रँडेड ते पण असं. तर जाऊ द्या, ते सगळ्या विषय सोडून द्या. तुम्हाला ह्या माझ्या कुर्त्या कशा वाटल्या, जर ह्याची लिंक पाहिजे असेल तर ती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, म्हणजे देणारच आहे मी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला मीशोचा तुम्हाला माझा मीशोचा हॉल कसा वाटला ते पण सांगा, आणि कुणाला घ्यायचे असतील तर त्यांनी जाऊन घ्या. तर असा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. तुम्हाला तो कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.